nashik रोड परिसरातील गुलाबवाडी येथे पंधरा वर्षाच्या अल्पवयीन मुलीला वारंवार त्रास देऊन तिला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्याप्रकरणी दोषींवर कडक कारवाई करण्याबाबत शिखर स्वामिनी महिला संघटनेच्या वतीने दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी सकाळी साडे अकरा वाजता nashik रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांची भेट घेऊन निवेदन देण्यात आले आहे. बदलापूर शहरानंतर सिन्नर, nashik शहरात अशा घटना वारंवार घडत असल्याने नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या घटनांना आळा बसवण्यासाठी पोलीस यंत्रणांनी शाळा, कॉलेज तसेच लोकवस्तीत जनजागृती करण्याची गरज असल्याचे शिखर स्वामिनी महिला संस्थापक अध्यक्षा तथा माजी नगरसेविका संगीता गायकवाड यांनी Lokshastra Newsशी बोलताना आपले मत व्यक्त केले आहे. nashik रोड परिसरातील गुलाबवाडी येथे राहणारी अनुष्का विवेक जाधव हिला एका गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या तरुण कलाम इजहार मंसुरी याने वेळोवेळी शाळा कॉलेजमध्ये जाऊन तिला त्रास दिला होता. या सर्व जाचाला कंटाळून अल्पवयीन मुलीने विष प्राशन करून आपले आयुष्य संपविले आहे. संशयित तरुण कलाम व त्याच्या कुटुंबियावर nashik रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे, परंतु त्यांना अद्याप अटक केलेली नाही. या सर्व घटनेची सखोल चौकशी करून दोषींना तात्काळ अटक करावी व त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यासंदर्भात निवेदन महिला संघटनेच्या वतीने वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांना देण्यात आले. या निवेदनात देते प्रसंगी सीमा ललवानी, सुजाता गोजरे, आरती अहिरे, दीप्ती कर्डिले, कांचन चव्हाण आदी महिला उपस्थित होत्या.
nashik शहरातील वाढती गुन्हेगारी आणि महिलांच्या आणि मुलींच्यावर होणारे अत्याचार या अनुषंगाने आम्ही आज nashik रोड पोलीस स्टेशन येथे निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. अ, आपण बघितलं की आता बरेच घटना ह्या घडत आहेत, मुलींवर अत्याचार होत आहेत. बरं, nashik शहर इतकं छान होतं, सुंदर होतं, आता nashik शहरात सुद्धा या घटना घडायला लागलेल्या आहेत. अ, आपण बघितलं की अ, कलकत्त्याची घटना असेल, बदलापूरची घटना असेल, तर ह्या घटना वारंवार होत आहेत. तशीच आत्ताच nashik रोडमध्ये काल परवाच एक घटना घडली की अ, एका मुलीने स्वतःचा जीव संपवला काही कारणास्तव आणि त्याचीच चौकशी करण्यासाठी आणि त्यासाठीच अ, निवेदन देण्यासाठी आम्ही आलो की त्या मुलाला अ, शिक्षा द्यावी आणि अ, लवकरात लवकर त्याच्यावर कारवाई करावी. आज मुलींना खरंच अ, स्वतःच लढायची वेळ आलेली आहे, कारण प्रत्येक वेळी आपण दुसऱ्यावर अवलंबून राहू शकत नाही. किती वेळ कुणाची वाट बघणार, कोणी मदतीला येईल. आणि मुलींनी स्वतः सतर्क राहायची गरज आहे. कोणी आपल्याला फसवतंय हे आपल्या स्वतःच्या लक्षात आलं पाहिजे. कोणी मुलगा आला आहे आणि तो आपल्याला काहीतरी सांगतोय आणि आपण अ, त्याच्यावर विश्वास ठेवायचा, तर अ, सगळ्या मुलींना मी आवाहन करते की तुम्ही सुज्ञ व्हा.
आपल्या आजूबाजूला काय घडत आहे ते बघा आणि स्वतःचं संरक्षण आता स्वतःच करायला शिका. आम्ही निवेदन दिलं असता साहेबांकडनं आम्हालाही त्याचं उत्तर आलं की आम्ही चौकशी करत आहे आणि अ, तात्काळ त्या मुलाला अटक करण्यात यावी असं आम्ही निवेदन दिलं आणि सरांनी आम्हाला सांगितलं की आम्ही लवकरात लवकर त्याची चौकशी करून त्या मुलाला नक्कीच अटक करू.
Lokshastra News विशेष प्रतिनिधी, nashik.